ओ, क्यू नाही तो बेटा. जी. थांबा, तिला विचार करू द्या. हां, बोल बेटा. तिला आठवू द्या. तिला नाही आलं तर पुढचं तुम्ही सांगा. काय आहे सांगा आता, नाही येत तर. बोल ना. I. Very good, very good. ए थांबा रे ती. हां बोल, तूच बोल. हां बोल एकटी, चल. टाळ्या वाजवा आरुषीसाठी. आरुषी कुठे आहे? Very good, nice. टाळ्याच नाही वाजवत पण जोरात वाजवा.